हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत 100 ते 150 लोकांसाठी आचारी स्टाईल बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण गॅस पेटवून घेतलेला आहे. आता आपण प्रथम बटाटे उकडायला ठेवणार आहोत. एका मोठ्या टोपामध्ये 12 किलो बटाटे घेतलेले आहेत आपण. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतलेलं आहे. एका बाजूला आपण पाणी गरम करून घेतलेलं होतं, तेच पाणी आपण वापरलेलं आहे. अशा पद्धतीने आपण 12 किलो बटाटे आपण हे घेतलेले आहेत. आता बटाटे आपण उकळत ठेवलेले आहेत शिजण्यासाठी. बटाटे शिजण्यासाठी सर्वसाधारण पाऊण तास लागतो, पाऊण तास ते 1 तास लागतो. आता ते झाकून ठेवलेले आहेत आपण. अर्ध्या तासानंतर आपण परत बटाटे बघू शकता, हलवून घ्यायचे आहेत. थोडेफार ते शिजत आलेले आहेत. बटाट्याची साल निघायला लागली की समजायचं आपले बटाटे शिजलेले आहेत. आता हे साईडला ठेवायचं आहे. त्यानंतर आपण शिजलेले बटाटे एका पाटीमध्ये व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. पाणी नितळून घ्यायचे आहे व्यवस्थित. आता या बटाट्यांची आपल्याला सालं काढून बारीक चिरून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर आपण परत गॅस पेटवून घ्यायचा आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी एक मोठा टोप ठेवायचा आहे. त्यासाठी आपण अर्धा ते पाऊण किलो तेल गरम केलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. 10-10 ग्रॅम आपण जिरं मोहरी टाकलेली आहे फोडणीसाठी. आता हे हलवून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं मोहरी तेलामध्ये छान तडतडली की आपल्याला आता त्याच्यामध्ये उभे चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. आपण 3 किलो कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदे आपण उभे चिरून घेतले की भाजी छान होते, दिसायलाही ती छान दिसते. आमच्याकडे गावी असाच कांदा चिरतात उभ्या पद्धतीने. आता आपल्याला हा कांदा व्यवस्थित तेलात गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कडीपत्ता तुम्ही अजून पण टाकू शकता, तुम्हाला जेवढा हवा तेवढा कडीपत्ता वापरू शकता. कडीपत्त्यामुळे आपल्या भाजीला छान स्वाद येतो आणि सुवास येतो. त्यानंतर आपण 1 किलो टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटोसुद्धा आपण उभा चिरून घेतलेला आहे. कोबी आपण अर्धा किलो चिरून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे कोबी, तोही आपण टाकून घेतलेला आहे. कोबीसुद्धा आपण उभा चिरलेला होता. कांदा, टोमॅटो, कोबी आपण सर्व उभं चिरून घेतलेलं होतं. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित मसाले सगळे भाजून घ्यायचे आहेत. कांदा वगैरे व्यवस्थित भाजला पाहिजे, टोमॅटो. आणि आपण पाहू शकता आपला सर्व मसाला हा भाजत आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 10 ग्रॅम हळद टाकून घेतलेली आहे. भाजीला रंग येण्यासाठी, पिवळा रंग येण्यासाठी हळद टाकून घेतलेली आहे. ही आपल्या घरामधली थोडी हळद ॲड केलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 किलो वाटाणा टाकून घेतलेला आहे. वाटाणा आपण फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. आता हे वाटाणे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत थोडेफार. भाजी चांगली हलवून घ्यायची आहे. आता वाटाणे आपले छान फ्राय झाल्यानंतर 50 ग्रॅम त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आपण मीठ बटाटे उकडताना टाकलेलं नव्हतं, आपण आता मसाले भाजताना मीठ टाकलेलं आहे. याच्यामुळे आपले मसालेही छान भाजले जातील, करपले जाणार नाहीत. आता 10 ग्रॅम सौदा टाकलेला आहे आपण. सौद्यामध्ये आपण तीळ, खसखस, दालचिनी, लवंग असं सर्व घेतलेलं आहे 10-10 ग्रॅम. त्याची पावडर बनवून टाकलेली आहे. या मसाल्यामुळे आपल्या भाजीला वास पण छान येतो.
त्यानंतर आपण बटाटे ॲड केलेले आहेत. भाजी आपण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. वरून आपल्याला गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी खूप सुरेख आणि छान बनते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.